विभागीय क्रीडा संकुल AMRAVATI येथील क्रीडा सुविधांचा विस्तार व नाविन्यपूर्ण खेळांची सोय उपलब्ध करण्याला घेऊन आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी मागील पंचवार्षिक काळात भरघोस निधी उपलब्ध करून दिलाय. त्या पार्श्वभूमीवर प्रगतीत असलेल्या विविध कामांचा आढावा घेण्यासंदर्भात सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी विभागीय क्रीडा संकुलाच्या इंडोर हॉलमध्ये बैठक पार पडली आहे. या बैठकीला आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या समवेत महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके, जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव, यश खोडके, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता अनिल भटकर, शाखा अभियंता सुनील जाधव, भारतीय कबड्डी महासंघाचे महासचिव जितेंद्र सिंग ठाकूर आदी उपस्थित होते. विभागीय क्रीडा संकुल येथे चांगले क्रीडा इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करण्यासाठी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी मागील 5 वर्षाच्या कार्यकाळात जवळपास 55 कोटींचा निधी उपलब्ध करून दिलाय. या अंतर्गत विभागीय क्रीडा संकुल येथे synthetic jogging track, synthetic walking track, synthetic skating ring, box cricket, grass football मैदान, विद्यमान छतावरील पत्रे काढून नवीन double skin standing seam roofing तयार करणे, 3 लक्ष लिटर टाकीचे बांधकाम करणं, ड्रेनेज व सांडपाण्याची सुयोग्य व्यवस्था, डोमचे शेड, वसतिगृह, प्रसाधनगृह, चेंजिंग रूम, प्रेक्षक गॅलरी यासह विविध खेळांचं मैदान विकसित करण्यात येत आहे. यावेळी आमदार महोदयांनी सदर प्रगतीतील कामांचा आढावा घेताना ही सर्व कामे गुणवत्तापूर्वक व गतीने पूर्ण करण्यासंदर्भात संबंधितांना सूचना दिल्या आहेत. तसेच क्रीडा विकासाच्या दृष्टीने उर्वरित कामे व नवीन सुविधा निर्माण करण्याच्या दृष्टीने आवश्यक बाबींची पूर्तता करण्यासाठी नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत प्रस्ताव सादर करण्याबाबतची सूचना देखील आमदार महोदयांच्या वतीने बैठकीत करण्यात आली आहे. यावेळी आमदार संजय खोडके यांनी सूचना केली की सध्या AMRAVATI शहरामध्ये कुठेही क्रीडा विकासाच्या दृष्टीने मोकळी जागा उपलब्ध नाही, त्यामुळे विभागीय क्रीडा संकुलाला अधिक महत्त्व आलंय. ही जागा शहराच्या मध्यस्थानी असून सर्वांना सोयीची आहे, त्यामुळे त्या ठिकाणी क्रीडा सेवांचा विस्तार होत असताना जागेचं नियोजन करून सुयोग्य वापर करण्यात यावा. खेळाडूंबरोबरच प्रेक्षक व स्थानिक नागरिकांना सुद्धा स्टेडियमवर सुविधा व्हावी म्हणून केवळ हॉल बांधून चालणार नाही, तर मोकळं मैदान सुद्धा निर्माण करण्याची सूचना आमदार संजय खोडके यांनी केली आहे. दरम्यान विभागीय क्रीडा संकुलाची पाहणी करीत असताना आमदार सौ सुलभाताई खोडके व आमदार संजय खोडके यांनी तेथील विविध खेळांचं प्रशिक्षण व सराव कार्यप्रणाली, उपलब्ध मनुष्यबळ, क्रीडा सुविधा, पेयजल सुविधा, साफसफाई तसेच सुरक्षा व्यवस्थेसंदर्भात माहिती जाणून घेतली आहे. विभागीय क्रीडा संकुलाच्या इंडोर स्टेडियममध्ये परिपूर्ण क्रीडा सुविधा निर्माण करण्यात आल्या असून जवळपास 22 क्रीडा प्रकारांचं प्रशिक्षण व सरावाची सोय झाली आहे. आता आणखी नाविन्यपूर्ण क्रीडा सुविधांचा विस्तार करण्याबाबत कामे प्रगतीत आहेत. या संदर्भात निर्माण होणाऱ्या तांत्रिक अडचणी सुरू असून कामांना अधिक गती देण्यात यावी, तसेच सदरची कामे गुणवत्तापूर्वक व दर्जेदार करण्यात यावी यासाठी क्रीडा तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. Synthetic track, walking track, running track निर्माण करताना निविदा प्रक्रिया व एस्टिमेटमध्ये ज्या बाबी अंतर्भूत आहेत त्यावर सर्व इन्फ्रास्ट्रक्चर हे प्रमाणित असल्याची खात्री करूनच त्याचा वापर करावा.
सर्व कामे गुणवत्तापूर्वक करून क्रीडा संकुलाला नवे सौंदर्य, स्वरूप व आकर्षण निर्माण करण्यासाठी सुद्धा नियोजन करावे. जुन्या क्रीडा इमारतींच्या देखभाल व दुरुस्तीकडे लक्ष देऊन सुविधा निर्माण कराव्यात. मैदान भागात अधिक सिमेंट कॉन्क्रीटचे जाळे निर्माण न करता माती व लॉनचा उपयोग करावा. आकर्षक हिरवळ निर्माण करावी. डेकोरेटिव्ह लॅम्प व विद्युत व्यवस्था करण्यात यावी. सुरक्षेच्या दृष्टीने सेफ्टी साहित्य उपलब्ध करण्यात यावे. सीसीटीव्ही कॅमेरे यासह सुरक्षा रक्षक तैनात करण्यात यावे, अशा सूचना आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी दिल्या आहेत. Bureau report, RCN news.